काय हे बॅनर काय?
देवान दिले डोक ज्ञान नाही त्या, वेडी झाली वेडी झाली संसारात गेली. वेडी झाली वेडी झाली संसारात गेली.
वेडी झाले वेडी झाले संसारात गेली. वेडी झाले वेडी झाली संसारात गेली.
वेडी झाली वेडी झाली संसारात गेली. वेडी झाली वेडी झाली संसारात गेली.
वेडी झाले वेडी झाले दंड गेले.
टाईट कर, टाईट.
वेडी झाले वेडी झाले संसारात गेले.
देवान दिले डोके ज्ञान नाही त्या डोक्यात.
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 वेडी झाले वेडी झाले संसारात गेले. वेडी झाले
वेडी झाले संसारात गेले.
देवान दिले कान नाही ऐकिले पोती पान.
देवान दिले ज्ञान नाही ऐकिले पोथी पान.
देवान दिले कान नाही ऐकिले पोती पान.
देवान दिले कान नाही ऐकले पोथी पान.
वेडी झाले वेडी झाले संसारात गेले. वेडी झाले वेडी झाले
संसारात गेले. वेडे
झाले वेडी झाले
संसारात गेले.
देवान दिले डोळे नाही पाहिली मूर्ती सावळी.
देवान दिले डोळे नाही पाहिले सावळी मूर्ती.
देवान दिले डोळे नाही पाहिली मूर्ती सावळी.
देवान दिले डोळे नाही पाहिले मूर्ती सावळी.
वेडी झाले वेडी झाले संसारात गेले. वेडी झाले वेडी झाले संसारात गेले. वेडी
झाले वेडी झाले संसारात गेले.
देवान दिले हात नाही टाळी भजनात.
देवान दिले हात नाही टाळी भजनात.
देवान दिले हात नाही टाळी भजनात.
देवान दिले हात
नाही टाळी भजनात.
हॅलो.
वेडी झाली वेडी झाले संसारात गेले.
दंडवत दंडवत बोला. चालू आहे, चालू आहे.
वेडी झाले वेडी झाले संसारात गेले.
आज आता याच्यावर सुरेगावून निघालो.
वेडी झाले वेडी झाले संसारात गेले.
सुरेगावून आता पुढं काय काय माहिती बघा गावाचं नाव.
वेडी झाले वेडी झाले संसारात गेले.
आज टाकळी बांध.
देवान दिले पाये नाही केली पायी यात्रा.
हा
देवाने दिले पाये नाही केली पायी यात्रा.
टाकळी बांध म्हणले बा. हा
देवान दिले पाये नाही केली पायी यात्रा.
हा हा होता की नेवाशाला.
देवाने दिले पाये नाही केली पायी यात्रा.
हा
वेडी झाले वेडी झाले संसारात गेले.
हा नेवाशाला होता म्हणलं. त्यांचाच होता कोणाचा तर त्या ग्रस्त लोकांचा तिकडून.
वेडी झाले वेडी झाले संसारात गेले.
हा त्यांचाच होता
माझं सांगच म्हणलं आता माय.
मंदिर.
हाय गुरु आल्या तर घरला नाही विश्रांती जीवाला.
आणि मी म्हणते काय म्हणलं? काय सांभाळायचं?
गुरु आल्या तर घराला नाही विश्रांती जीवाला.
नाही नाही तस काय नाही आपलं, आपण काय ह्याच्यात.
गुरु आल्या तर घरला नाही विश्रांती जीवाला.
हम्म हो हो सांगा आकाला दंड होते.
गुरु आल्या तर घराला नाही विश्रांती जीवाला.
वेडी झाले वेडी झाले संसारात गेले.
वेडी झाले वेडी झाले संसारात गेले.
वेडी झाले वेडी झाले वेडी झाले संसारात गेले.
संसारात गेले.
गुरु आल्या नाही केले दान धर्म काय?
वेडी वेडे झाले वेडे झाले संसारात गेले.
नाही केले दान धर्म, नाही केले दान धर्म काय?
वेडे झाले वेडे झाले
गुरु आल्या तर
धन दिले देवाने नाही केले दान.
संसारात गेले.
न धर्म देवान दिले धन नाही केले दान धर्म.
देवान दिले दान नाही केले दान धर्म.
देवान दिले धन नाही केले दान धर्म.
देवान दिले धन नाही केले दान धर्म.
वेडी झाले वेडी झाले संसारात गेले. वेडी झाले वेडी झाले संसारात गेले.
वेडी झाले वेडे झाले संसारात गेले. वेडे झाले वेडे झाले संसारात गेले.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
स्वामी की जय.
दंडवत.